कोल्हापुरात चार दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. रविवारी शहरासह जिल्हाभरात हलक्याशा सरी कोसळल्या, तर आज सोमवारपासून पुन्हा रिपरिप सुरूच आहे. दरम्यान पंचगंगा नदीची पाणी पातळी काहीशी घटली असून काही बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. कोल्हापुरात चार दिवस विश्रांती घेतलेल्या पावसानं रविवारी पुन्हा एकदा दर्शन दिलं. शहरात दिवसभर अधूनमधून हलक्या सरी कोसळल्या. आज सोमवार चौदा जुलैपासून सकाळपासूनच पुन्हा रिपरिप सुरू असून हवामान खात्यानं येलो अलर्ट जारी केलाय. पावसामुळे नागरिकांची पुन्हा एकदा धावपळ सुरू झाली आहे. धरण क्षेत्रात राधानगरी, दूधगंगा, कासारी, कडवी, कुंभी, पाटगाव, जांभरे, धामणी आणि कोदे या ठिकाणी मध्यम पावसाची नोंद झाली आहे. यामुळे राधानगरी धरण ब्याऐंशी टक्के भरलं असून चित्री, घटप्रभा, धामणी, कोदे यासह आठ धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. दरम्यान पंचगंगा नदीची पातळीही काहीशी घटली असून रविवारी रात्री आठ वाजता ही पातळी एकोणीस फूट तीन इंच इतकी होती. दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी चार वाजता राजाराम बंधाऱ्याजवळ नदीची पातळी एकोणीस फूट नऊ इंच म्हणजेच पाचशे छत्तीस पूर्णांक वीस मीटर इतकी नोंदवली गेली आहे. सध्या चौदा बंधारे पाण्याखाली गेली आहेत. धरणांमधील विसर्ग, सततच्या सरी आणि पाणी पातळीवर नजर ठेवणं गरजेचं आहे. प्रशासनाकडूनही नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.